नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. अंड्याचे आपण वेगवेगळे प्रकार करतो. अंड्याची भुर्जी, ऑमलेट, अंड्याचे टोस्ट असे वेगवेगळे प्रकार करतो. आज आपण एग व्हेज रोटी करणार आहोत. भाज्या आणि गव्हाचं पीठ असं मिळून आपण हे करणार आहोत. जे वेट लॉस करतायत ते ओट्सची पावडर वापरली तरी चालेल. करायला एकदम सोपी आणि पोटभरीची आणि पटकन होणारी रेसिपी आहे. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी आपल्याला अंडी दोन लागतील. अंडी व्यवस्थित फेटून घ्यायची आहेत. त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ पाव वाटी टाका. तेही व्यवस्थित फेटून घ्या, गाठी नाही राहायला पाहिजे. थोडंसं आपल्याला गरजेनुसार दोन टेबलस्पून दूध लागेल. इथे मी दोन टेबलस्पून दूध घातलेलं आहे. थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. खूप पातळ करायचं नाही आहे. या थिकनेसचं आपल्याला हे बॅटर ठेवायचं आहे. बारीक कट केलेला कांदे दोन टाका. एक टोमॅटो टाका. सिमला मिरची एक टाका. भाज्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त आणि वेगवेगळ्या भाज्या इथे वापरू शकता. गाजर टाकू शकता, बीट टाकू शकता, काही भाज्या आपण टाकू शकतो. इथे मिरच्या मी दोन घेतलेल्या आहेत. आवडीनुसार आपण तिखट कमी जास्त करू शकतो. कोथिंबीर टाका. मीठ चवीनुसार टाका. मिरपूड अर्धा टीस्पून टाका. व्यवस्थित मिक्स करून घ्या. अगदी शेवटच्या क्षणाला सोडा चिमूटभर टाका. सोडा टाकल्यानंतर लगेच आपल्याला बॅटर ते गरम झालेल्या तव्यामध्ये किंवा पॅनमध्ये टाकायचं आहे. शक्यतो नॉनस्टिक पॅन वापरा. व्यवस्थित ते बॅटर पसरून घ्या. गॅस मंदच ठेवायचा आहे. गॅस अजिबात मोठा करायचा नाही आहे. मंद गॅसवर आपल्याला दोन्ही बाजू शेकून घ्यायच्या आहेत. अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला ह्या एक एज एग व्हेज रोटी शेकायची आहे. एक बाजू छान अशी गोल्डन झालेली आहे. साधारण एक व्हेज रोटी व तयार व्हायला सात ते आठ मिनटं लागतात. दाबून दाबून असं आतपर्यंत भाजली गेली पाहिजे, नाहीतर आतून कच्चं राहायची शक्यता आहे.
आपली एग व्हेज रोटी तयार झालेली आहे. गरम गरम एग व्हेज रोटी सॉसबरोबर तुम्ही खाऊ शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन हेल्दी आणि वेगळ्या रेसिपींसाठी. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.